नमस्कार, मी सुनील मधुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. आज मी आपल्याला नांदेड शहरात जो मुख्य बसस्टँड आहे त्या ठिकाणी त्याचं आपल्याला दर्शन घडवत आहे. आपण पाहू शकता हा बसस्टँड कसा आहे. ह्या ठिकाणी आपल्याला रोड खूप एकदम असा क्लीन दिसतो, स्वच्छ असा रोड दिसतो बसस्टँडचा. या ठिकाणी वेगवेगळ्या बसेस लागतात बाहेर गावाला जाण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता. तरी मी आपल्याला एकदम असं जवळून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहू शकता हे स्टँड आहे आणि या ठिकाणी बाजूलाच आपल्याला लॉज वगैरे दिसतील. या ठिकाणी वेगवेगळे बसेस थांबतात. परभणी, लातूर, उस्मानाबाद जो वेगवेगळ्या जिल्ह्यात जाते त्या ठिकाणी बसेस या ठिकाणी थांबतात. आपण पाहू शकता एकदम क्लीन.